Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
वातावरण कसं काय, कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
आता आता का तुमच्या जेव्हा तुम्ही विचार आहे, आता आम्ही अगदी वादर करायचे करणार ना, आपण करणार.
मग मतदान करणार ना? मग कोणाला करणार, काय वाटतं, कोण झालं पाहिजे?
आता काय हा, कसं आहे?
तुम्हाला काय वाटतंय?
हो, बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
वाटतं काय तुम्हाला? काय बरोबर आहे? काय सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार, काय वाटतं?
आता ते आपले शरद पवारची पोरगी. हो.
होय का बरं?
का बरं बरे आहे. काय काय ते बरं बरं द्या बरं चालायचं.
का पण असं वाटतं का म्हणजे सुप्रिया सुळे चालेल.
नाही नाही चालायचं. बरं, ते दुसरी पण आहे, दोघी पण नंदन बाबदा आहेत.
ननंद भाऊजा आहे तू.
काय तर चालायचं आता.
पण कोण तरी.
काय आता आपलं चालायचं.
होय. आता काय राहिलं कुठं, एवढीत का पलीकडे?
कोडीत, हा कोडीत मंदिर आहे.
काय पाण्याची काय परिस्थिती गावात?
पाणी आपलं बोरचं पाणी पितो आम्ही, विहिरींना पाणी नाही.
होय, नाही कारण कसं काय निवडणुकीचं प्रचार चाललाय जोरात, काय वाटतंय कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
आमच्याकडं सुळे सुळे सुळे.
सुप्रिया सुळे का बरं सुनेत्रा पवार नाही होय?
आमच्याकडे हो सुळे. नाही, आमच्याकडे यंदा सुळेच चालणार. हा, हेच चालणार. हा.
बरं काय म्हणजे का सुप्रिया सुळे का बरं म्हणजे?
पहिल्यापासून आम्ही सुळे बरोबरच आहे ना.
मग आता दादा म्हणतात एक संधी देऊन बघा, गुंजवणीचं पाणी आणतो, विकास करतो, काय वाटतं?
हा? कवा गुंजवणीचे पाणी आम्ही नदीला गेले येणार का पाणी? हा?
काय म्हणजे गॅरंटी वाटत नाही?
बरोबर आहे की नाही? नाही नाही, आम्हाला गॅरंटीच नाही पाण्याची.
होय, मग आता मग सुप्रिया सुळे करतील का काम असं वाटत?
बघू, चाललंय आता आमचे प्रयत्न चालूच आहेत ना.
बर बर बर.
बघू आता दोन्हीकडे आम्ही फिरू, काय इकडं मारू काय इकडं मारू.
मग तुमच्या मनातलं भावी खासदार कोण?
हा? हा?
तुमच्या मनातलं भावी खासदार सुळे.
सुळेच होणार.
गाव कुठलं?
कुडीतच आहे.
उडीत. बर बर. काय होय, बर बर
आमदारांचे भाव आहेत ते, खैरे बापूंचे भाव आहेत.
हा भाऊ.
बर बर बर. काय परिस्थिती आता, लोकसभेचा प्रचार चाललाय, काय वाटतंय कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
काँग्रेस व्हायला पाहिजे.
काँग्रेस कुठून आली?
मग आता येणार कुठून तरी.
आता ही युती ना आघाडी.
सुप्रिया सुळे जरी असली
बर.
तरी ती आता आली ना काँग्रेसच्या ह्याच्यातच, पवाराचीच मुलगी ना, मग कशात आली आता?
हो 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 हो. बर बर बर. म्हणजे सुप्रिया सुळे होतील असं वाटतंय?
येणार 100%.
बर. लोकसभेचा प्रचार चाललाय, काय वाटतं कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
सुनेत्रा पवार होणार.
सुनेत्रा पवार. बरं, का बरं सुनेत्रा पवार का, सुप्रिया सुळे का नाही असं?
नवीन नेता पाहिजे आम्हाला.
बर, का म्हणजे बदल का हवाय, काय कारण काय त्या मागचं?
बदल.
कारण सुनेत्रा पवार आहे ना, चांगलीच आहे बाई, म्हणजे चांगल्याच आहे.
हा. बर बर बर.
त्यासाठी सुनेत्रा पवारच पाहिजेत आम्हाला.
म्हणजे, सुप्रिया सुळे आता 3 टर्म झालेत त्यांच्या, मग तुम्ही नाराज आहे काय?
अहो सगळं हो नाराज म्हणजे नाही नाही, त्यांच्याकडे नकोच त्यांना, असं आमचं म्हणणं आहे.
काय नेमकं झालं नाही भाऊ काय? हा हा हा.
सुनेत्रा पवारच पाहिजेत आम्हाला, बदल हवा.
बदल हवाय. धन्यवाद.
सोमरडी.
सोमुर्डी. बरं. काय वातावरण काय आहे सध्या, काय वाटतो कल, कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळेच.
सुप्रिया सुळे. तर सुनेत्रा पवार का नाही बरं?
नको नको,
म्हणजे काय कारण काय तसं?
नाही त्यांना नकोच.
आपण आता अजित पवार आता सासवडला सभा झाली, म्हणतात गुंजवणीचं पाणी आणू, विकास होणार आहे, तर मग काय हरकत आहे?
नाही नाही, काय नाही विकास होणार, काहीच विकास होणार नाही. आणि अजित दादा पण काहीच करणार नाही. ते भाजप संघ गेलेले इथं, ते कशासाठी गेलेले ते हे आम्हाला पण माहिती आहे.
हम्म. कशासाठी गेले काय?
गेले तर ते आता आम्हाला माहिती आहे, काही बोलायचं नाही आपल्याला, पण ते सुप्रिया सुळेच लागणार.
बर बर. पण एक संधी दिली तर काय हरकत आहे सुनेत्रा पवारांना? एक संधी तर देऊन बघितली पाहिजे, कसं काम करतात कळलं आपल्याला.
नाही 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 नाही, संधी त्यांच्याच घरातली आहे ना, बारामती आहे, दोन्ही पण बारामती आहे.
बर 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 बर.
मग असू दे ना, सुप्रिया सुळे तर सुप्रिया सुळे.
हा, हा, हा. बर बर. काय आता कसं काय प्रचार चाललाय, कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुनीताताई,
सुनेत्रा सुनेत्रा पवार.
सुनीताबाई पवार, अजितदादा मंडळी.
बर बर. का बरं?
की वर सरकार भाजपच लागणार, काम खाली होणार.
हा, पण आता निकाल लागायचा अजून निवडणूक, मग निकाल.
अजून नाही तसं होणार, सत्य त्यांचंच होणार आहे.
बर, म्हणजे भाजप सत्तेत येणार असं वाटतंय तुम्हाला, म्हणून तुम्हाला सुनेत्रा पवार हवे.
हा, येणार येणार. हा, 70% लोकांना गरिबांना कल्याण केलं.
हा, काय काय
शेतकरी 30% लोकांना शेतकऱ्याचा बाजार वाढून नाही गेला, तेवढेच हे कारण.
हा,
70% लोकांना गरिबांना वाचवलं लॉकडाऊन मध्ये.
काय केलं? बर बर. काय?
गहू तांदूळ पैसे हे दिलं त्यांनी.
हा हा.
शेतकऱ्याला 2000 महिन्याला द्यायची.
बर. तुम्हाला येतात का?
हा, येते ना.
येतात.
हा हा, महिने 2000.
दर महिन्याला येतोय. किती रुपये येतात? बर, म्हणून तुम्हाला वाटतंय की मोदी सरकार आलं पाहिजे, सुनेत्रा पवारांना मत द्यायचं.
मोदी येणार, गरिबांना वाचवले.
बर बर, धन्यवाद. नमस्कार. काय आता निवडणुकीचा प्रचार चाललाय, आता 2-3 दिवसावरती निवडणूक आलेली आहे, मतदान करणार आहात, काय वाटतं लोकसभा, बारामती लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण हो, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
आहे ना सुप्रियाताई सुळे.
सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार का नाही? म्हणजे काय
आमच्या बापूंनी आम्हाला फसवले म्हणून सुप्रिया सुळे, म्हणून तिकडे नाही द्यायचं, सुप्रिया सुळेला द्यायचं.
काय फसवलं काय नाही?
अहो, 5.5 लाख लोक तुझ्या मागे होते, तर तुम्ही गेला का तिकडे?
बर
म्हणजे पहिले मुळात आमच्या आम्ही कट्टर शिवसैनिक, मुळात आम्हाला पहिलं फसवलं तरी जाऊ द्या म्हणलं उभा राहतात आपण जाऊ बापूंच्या मागे, तरी बापूंनी परत फसवलं आम्हाला.
बर.
मग फसवलं मग का जायचं?
म्हणून मग तुम्हाला आता सुप्रिया
सुप्रिया सुळे पर्याय नाही.
समजा बापू उभे राहिले असते तर,
बापूंच्या मागे 100% गेलो असतो.
बर, म्हणजे ते उभे राहिले नाही म्हणून आता मग तुम्ही डायरेक्ट विरोधातच भूमिका घेतली.
म्हणून हा सुप्रिया सुळे डायरेक्ट विरोध. पहिले जर आम्हाला फसवलं त्यांनी, शिंदे गटात गेले, शिंदे गटात गेले,
काय फसवलं म्हणजे काय? बर, ते तुम्हाला आवडलं नाही म्हणजे.
ते आवडलं नाही, पण तरी जाऊ दे, आपला माणूस आहे, परत उभा राहतोय, चला त्याला साथ देऊ.
बर.
पण परत आम्हाला फसवलं. फसवलं मग जाण्यात मजा काय?
म्हणून सुप्रिया सुळे.
पण आता इकडं जर समजा या बाजूला सुनेत्रा पवारांना जर एक संधी दिली तर गावचा विकास होईल, तालुक्याचा विकास होईल, बारामती लोकसभा मतदारसंघाचा विकास होईल.
विकास कोणी आलं तरी विकास आहे तेवढाच करणार आहे, त्यात काय बदल होणार नाही.
बर बर
जे करायचं ते सगळेच करणार आहेत.
बर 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 बर.
कारण
मला मोदी नको म्हणून मोदी नको फक्त बस.
मोदी नको?
हा, बस बस बस.
का मोदीने काय केलंय?
नको तर मोदी नको, बाकी काय नाही. <laughs> मोदीने केलंच नाही काय तर काय.
मोकळं केलं.
<laughs> मोदी नको.
2.5 लाख दिले
बर बर.
बस.
घरकुलाला, 5 लाख खिशातले घालायला लावले.
काय केलं, काय केलं?
2.5 लाख दिले घरकुलाला, 5 लाख परत आपल्या खिशातले घालायला लावले, मग मोकळं केलं आम्हाला.
कस काय बरं? पण आता ते म्हणतात एवढे घर उभे केले आम्ही इतक्या संख्येने मोठे.
अहो, केले पण 2.5 लाख होते त्यांनी दिले, पण गरीबाकडे 5 लाख होते ती घालवले आणि त्यांनी घर उभं केलं, मग गरीबाला मोकळंच केलं ना.
वातावरण काय म्हणतंय, कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
नाही, सुप्रिया सुळेच होणार.
सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार का?
सुनेत्रा पवार नाही. सुप्रिया सुळे म्हणजे कसं आहे, सुप्रिया सुळे आता सुनेत्रा पवार आता इलेक्शन आली म्हणून इकडे आली.
बर.
सुप्रिया सुळे पहिली गावात येऊन गेलेली आहेत. आमच्या गराडे रोडचं त्यांनी उद्घाटन, रोड चांगला करून दिलेला आहे, त्यांची काम आहेत, असं काही नाही. आणि सुनेत्रा पवार म्हणजे आहे ना, ते अजून काही लोकांना माहिती नाही. आणि सुप्रिया सुळे कसं माहिती, सुप्रिया सुळे आणि पवार घराणे, शरद पवार हे एक निष्ठ आहेत.
पण आता त्यांना संधीच मिळाली नाही ना.
त्यांनी आतापर्यंत काही झालं तरी पण पक्ष बदलला नाही आणि एक धोरणे राहिलेली आहेत. आता ही बाकीची आहेत ना सगळी, आज इथं उद्या तिथं, तुम्ही उद्या दुसऱ्या दिवशी बघा दुसरे कुठे कुठे गेलेले असतील. त्याच्यामुळे आम्ही सुप्रिया सुळे नाही, आपलं सुनेत्रा पवार नाही, सुप्रिया सुळे फक्त.
पण आता अजित पवार परवा सभेमध्ये म्हटले सासवडच्या की माझा पसंतीचा खासदार त्या गुंजवणीचं पाणी आणू, तालुक्याचा विकास करू. काय वाटतं?
त्याच्यातलं त्यांना म्हणा 70,000 कोटी रुपयातलं थोडं थोडं वाटा.
कशातलं?
70,000 कोटीच्या भ्रष्टाचारातलं थोडं थोडं वाटा. हा, मग ते मग बाबा पाणी राहू द्या आम्हाला.
हा.
70,000 कोटीचा purandar ला वाटा म्हणा हक्क 70,000 कोटी, बरेच 5-5 कोटी येतील आमच्या प्रत्येक मतदाराला.
आणि तुम्ही आता म्हणला ना ते गुंजवणीचं पाणी आणणार, ज्यावेळेस शिवतारे आमदार होते त्यावेळेस अजित पवारनीच विरोध केलेला आहे त्या पाण्याला, आणि आता हे एकत्र झाल्यामुळं पाणी आणणार, हे बरोबर आहे का?
अहो आणि 1978 सालापासून ते पाणी नेतात.
पर कोण वाटतंय भावी खासदार व्हावं, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे झाली पाहिजे.
सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार का नाही?
नाही, नको आहे ना ते.
हे काय कारण काय त्यामागचं?
आता मला सांगा ना, हे आता ह्या अजित पवारांना आता समजतंय की गुंजवणीचं पाणी आणणार. 1978 सालापासून काय गरज होती ते? हे कधी कळलं आम्हाला की आमचं 2 TMC पाणी purandar चं तिकडे जातंय? ते शिवतारे बापूंनीच हे केलं ना समाजात, तेच त्यांनीच मांडलं का नाही?
बर. पण आता शिवतारे बापू सुद्धा अजित पवारांसोबतच आहेत ना, सुनेत्रा पवारांच्या बाजूनेच आहेत ना ते?
नाही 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 नाही. ते समजल तुम्हाला, ते नंतर समजल निवडणूक झाल्यानंतर.
बर. असं काय गुमक काय, गमक काय त्याच्या?
हा आहे ना, आता ते कसे म्हणतात कळल तुम्हाला. तसं आम्ही मतदार आहेच सांगतोय आम्ही.
त्यांनी
बर बर.
आम्हाला कुणाला मतदान करायचे, काय करायचे ते सांगितलेलं आहे सगळ्यांनी.
म्हणजे सर्वसामान्य मतदारांपर्यंत काय मेसेज आलाय बाबा?
नेत्यांनी.
काय बर, कुणाकडून आलाय मेसेज?
सुप्रिया सुळे. नाही, ते नाही.
काय कोण कोण होईल खासदार वाटतं, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
तर जास्त मतदाराचा कल हे तुतारी फुंकणारा माणूस.
बर, मग का बरं त्या बाजूने का, म्हणजे सुनेत्रा पवार का नाही वाटत?
हा. काय नाही, हे गेले तरी बीजेपीचं काम काय पुढे जाऊन, आणि ते महाराष्ट्रामध्ये सरकार नकोय.
नकोय.
नको, महाराष्ट्र सरकार नकोय.
आता
केंद्रामध्ये ठीक आहे, समजा काय आपण एवढे उंच लेवलचे माणसं नाहीत केंद्रात, पण महाराष्ट्रामध्ये काय नको.
पण आता तर खासदार केंद्रातच जाणार ना सुप्रिया सुळे म्हणजे किंवा सुनेत्रा पवार जरी कोणी निवडून आलं तरी.
तुम्ही नकोच आहे ना पण ते.
बर,
हम्म.
काय बर, अजित पवार परवा याच्या सासवडच्या सभेमध्ये म्हटले की माझ्या पसंतीचा खासदार द्या, गुंजवणीचं पाणी आणू, तालुक्याचा विकास करू, विकास कामं होतील. काय वाटतं या बाबतीत? मग एक सुनेत्रा पवारांना संधी दिली तर काय हरकत आहे, असं वाटत नाही का?
पण लोकांचा कलीकडे आहे ना.
तुमचा वैयक्तिक काय केलं?
माझा व्यक्त आहेच की मी माझा आहे म्हणतो, लोकांचा म्हणतोय ना.
बर बर, मग सुनेत्रा पवारांना संधी नाही द्यावं अशी वाटत?
आता कशी कुस्ती आहे, कसं होईल, पण शक्यतो सीट लागणार तरी फुंकणारा माणूसच.
बर, काय आता वातावरण काय काय खासदार कोण होईल वाटतंय, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार, काय वाटतं?
आता सांगू का, त्यातला माणूस नाही मी राजकारणातला.
कशातलं? बरं, मतदान तर करणार ना, कुणाला करावं असं वाटतं, कोण व्हावं?
मतदान करणार तुतारीला.
तुतारीला. सुनेत्रा पवारांना नाही वाटत?
तुतारी.
नाही, पण म्हणजे तुतारी का, सुनेत्रा पवार का नाही वाटत म्हणजे?
ते नाही, एकच ना, आपण एकच तुतारी म्हणजे तुतारी.
तुतारी म्हणजे तुतारीच. बरं, काय आता निवडणुकीचं वातावरण चाललंय, 7 तारखेला मतदान आहे, काय वाटतं कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे. सुनेत्रा पवार नाही होणार असं वाटतं?
आता अजित दादा इकडे तिकडे फिरतात, भाषण कराय की ह्या मतदारसंघाचा काय विकास केला खासदारांनी. तुम्ही स्वतः 7, 8, 10 वर्ष उपमुख्यमंत्री होता, तुमचं काम नव्हतं का? आता ते असे म्हणतात की काय केलं, मग तुम्ही उपमुख्यमंत्री असून काय केलं? सुप्रियाताईंनी काम केलं ना. आता अजितदादांची कुठेच कामं नाही बारामती सोडून.
मग आता ते परवा म्हटले की सासवडच्या सभेत माझ्या पसंतीचा खासदार द्या, गुंजवणीचं पाणी आणू, विकास पण करतो. मग सुनेत्रा पवारांना संधी दिली तर काय म्हणजे ते विकास होणार नाही का?
नाही होणार, नाही होणार.
नाही होणार. मग तुम्हाला बर.
ते बारामतीला घेऊन जाणार परत. आता महाराष्ट्रातलं सगळंच बारामतीला नेले, परत कशाने तुम्ही 15 वर्ष उपमुख्यमंत्री असताना दिलं नाही, आता कशाने परत इकडे देतात म्हणून. आधी जर तुम्ही काही नसताना करून दाखवलं असतं तर ठीक आहे ना. तुम्हाला आता गरज पडली म्हणून तुम्ही सांगताय मी असं करेन, मी तसं करेन. गरज नसताना पण जो करतो तोच खरा माणूस ना, तो काहीतरी करू शकतो.
बरोबर. म्हणजे एकंदरीत काय वाटतं भावी खासदार आता सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे.
बरं, धन्यवाद. निवडणुकीचा प्रचार चाललाय, 7 तारखेला मतदान आहे, काय वाटतं कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार? काय तुम्हाला काय वाटतं कोण व्हावं खासदार?
पवार.
पवार, सुनेत्रा पवार. का बरं सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे का नाही? म्हणजे काय काय कशामुळे वाटतं अंदाज?
नाही, आता हे चाललंय लोकांचं, त्याप्रमाणे चाललंय आपलं.
हा, बर बर
बरं का, हे गाव
का चुकी थांब, चुकीचं आहे का?
बर.
70% गेला आहे.
कशाला?
सुप्रिया सुळेला आहे.
70%?
हा, 70% पण गुपित हेच बा.
खासदार कोण होईल, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुनेत्रा पवार.
सुनेत्रा पवार. तर का बरं सुप्रिया सुळे का नाही, सुनेत्रा पवार का बरं?
सुप्रियाताई सुळे होते की 15 वर्ष खासदार.
बर.
आता यांना बी एकदा संधी दिली पाहिजे ना.
सुनेत्रा पवारांना एक
पवारांना बी संधी दिली पाहिजे.
संधी दिली गेली पाहिजे.
एक संधी दिली पाहिजे.
बरं. आता प्रचार चाललाय, 2-3 दिवसावरती निवडणूक आली, 7 तारखेला मतदान करायचंय. काय वाटतं?
आमच्यासाठी जाऊ बाबा.
काय वाटतं, खासदार कोण होईल, सुप्रिया सुळे का सुनेत्रा
नको का, सुप्रिया सुळे पाहिजे आम्हाला.
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे चांगली. अजित पवार अति मूर्ख माणूस आहे. तो म्हणतो धरणात म्हणतो का पाणी देऊ का, शेतकऱ्याशी वयस्कर वृद्ध माणसाशी अरेतुरे भाषेत बोलतो, ही कुठली पद्धत? आणि सुप्रिया सुळे चांगली. आम्हाला मोदीची सरकार अजिबात नको आहे. महागाईचा कडलेवट झाला, शेतकरी मरायला लागले, गावामध्ये कुठल्या पाणी नाही, कुठं काय लघुउद्योग नाही, शेतकऱ्यांचं काही नाही, काही नाही. शेतकऱ्यासाठी मोदींनी 10 वर्षात काय केलं? 10 वर्षात 35-40% शेती मालाचे भाव कमी झाले आणि 35 शेती उत्पन्नाकरता जे युरिया सुपला मटेरियल जे लागते 40% भाव त्याच्यापेक्षा वाढले 10 वर्षात.
पण आता शेतकरी खुश आहेत, ते दर महिन्याला पैसे येतात.
कशाला नको ना आम्हाला ते पैसे, अजिबात नको भीक आम्हाला. शेती उत्पादना कच्चा माल, लाईट, पाणी द्या ना तू. अजिबात नको तुमचे, अजिबात आमच्या मार्केटात ताकद आहे शेतकऱ्यांच्या, हे नको आम्हाला अजिबात नको.
मग काय काय वाटतं की शेतकऱ्यांसाठी काय काय आवश्यक आहे?
शेतकऱ्यांना लाईट दिवसा द्या, पाणी मुबलक द्या, शेतीला का म्हणजे उत्पादनासाठी कच्चा माल लागतो तो कमी रेटमध्ये द्या, लाईट कमी कमा, लाईटची रेट कमी करा, शेतकऱ्याला बाजारभाव बांधून द्या, कांद्याला वाटाण्याला बाजारभाव बांधून द्या.
आता काय परिस्थिती आहे कांद्याची? आता काय कसं?
कांदे आता काय वाढला, 1% 2% वाढले, जास्ती नाही.
बरोबर.
अजून चांगला माल असेल तर 12-14%. आणि व्यापारी खात्यात तो शेतकऱ्याला फार लुटून खात्यात.
हो ना.
इथला माल सगळा ह्या दोन चार गावातला माल याला जातो, परराज्यात जातो, तिथं लुटतात सगळे शेतकऱ्यांना. या ट्रक भाडेवाले लुटतात, मजूर लुटतात, व्यापारी लुटतात, शेतकऱ्यांना काही नाही.
आता कांद्याची जी परिस्थिती आहे, समजा कांद्याचा आत्ता दर किती आहे म्हणजे?
हा, बोला. आता 18-19 रुपये.
मग किती दर आला तर समजा शेतकऱ्याला दोन पैसे
साधारण कांदा 25 रुपये, कोणताही माल 25 रुपये किलोच्या पुढे विकला गेला पाहिजे शेतकऱ्याला.
तर दोन पैसे शेतकऱ्याला खर्च वाचा जातो.
हा तर राहतील, हा, राहतील. कष्ट, हा कष्ट करून राहतील तर काही.
बर.
आणि महत्वाची बाब, लाईट हे दिवसा दिली पाहिजे, पाणी असताना दिवसा लाईट. याच्यामध्ये लाईट नसल्यामुळे दरवर्षी purandar तालुक्याचे 25 लोक मारतात.
बर.
कसे आजारी वृद्ध असतात, कीड तुमचे साप चावतात, शारीरिक कार्यक्षमता फार कमी होते. अशा त्याच्यामुळे दरवर्षी साधारण 25 लोकांचा मृत्यू ह्या लाईट नसल्यामुळे होतो, असं माझं मत आहे.
बापरे. बर बर बर.
माझं नाव शंकरराव नुसराव खैरे, राहणार कोडीत खुर्द, तालुका purandar.
बर बर.
आता तुम्ही म्हणताय मान्य मला काका, पण अजित पवार परवा जी सभा झाली सासवडची, त्या सभेमध्ये म्हटले की माझ्या पसंतीचा खासदार द्या, गुंजवणीचं पाणी आणू आणि गावचा विकास करू.
कशाचा तू आतापर्यंत नाही केलं? हे लाबाडीची भाषा आहे. हे बोलायचं तासात येईल तेव्हा खरं, हे खरं नाही, हे खरं नाही.
बर.
ह्याच्या आजवर 5-4 वेळा मुख्यमंत्री झाला तू, त्यावेळेला का नाही काय केलं? आज तू गुंजवणीचं पाण्याचं, गुंजवणी आणलेच पाहिजे. गुंजवणी पाणी हे आमचं हक्काचंच आहे, आमचं बापूसाहेब खैरांनी रिझर्व हक्काचा. पण ही कारवाई तू कर ना. कधी आम्ही मेल्याव, आम्ही मेल्याव करणार का? आज किती डोक्यात पाणी नाही purandar तालुक्यात.
बरोबर.
ह्याच्या अगोदर का नाही आणलं? आज कशाला बोलतोय भाषा? याच्या अगोदर तू 5 वर्ष 4 वेळा मुख्यमंत्री झाला ना, 20 वर्ष आमदार आहेत ना, नेतृत्व केलं त्यावेळेला का नाही सुचलं तुम्ही? आज तुम्ही समज सांगता काय आम्हाला पाणी आणतो तुम्हाला, अमकं करतो, मेल्याव. याच्या अगोदर का नाही आणलं तुम्ही? आज शिवतारे बोलला तुम्ही तेव्हा म्हणून आणतो काय, असं माझं मत आहे वैयक्तिक.
धन्यवाद. धन्यवाद. काय आता वातावरण सध्या प्रचार चाललाय, 7 मे ला तुम्ही खासदार निवडून देणार आहात, मतदान करणार आहात, काय वाटतंय कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
हम्म. नाही बरं का, अजित दादा 3 वर्ष किती वर्ष मुख्यमंत्री होता, त्यांनी तर काय दुष्काळ दिला, आता जाहीर केला purandar तालुक्यातला केल्यामुळे त्यांनी कर्जमाफ नको करायला का?
बर.
आ
नाही, पण आता त्या दिवशी म्हटले की ते सासवडच्या सभेत पसंतीचा खासदार द्या, गुंजवणीचं पाणी आणतो.
आता काय उपयोग आहे? आता उपयोग आहे ना, आता नाही उपयोग आहे. त्याचा मागं मानायला पाहिजे होतं, स्वतःची भरायची आधीच मानायला पाहिजे होतं.
बर. बर.
आता आम्ही स्वतःची भरली आणि परत मिळली, मग काय फायदा झाला?
हा, म्हणजे तुम्ही सोसायटी भरायच्या आधी कर्जमाफी करायला पाहिजे होती का तर तालुक्यामध्ये
हा, मग स्वतः भरताना पण स्वतःची भरायची म्हणलं भाग दुष्काळी आला, पुकारलाय ना, पुकारलं तर नको कर्ज माफ करायला का?
बरोबर.
करायला पाहिजे ना.
बरोबर.
आणि शेतकऱ्याला कुठल्या बाजूला आहे?
थोडं का तुला बस तुला करायला पाहिजे होतं.
हा, हा.
म्हणजे सांगा ते मग कंच त्यांनी काय केले मुख्यमंत्री होऊन बसल्यावर करायला पाहिजे होतं. काय कंच एक शेतकऱ्याला
पण आता अजित पवार तर उभे नाहीत ना, त्यांच्या पत्नी आहेत उभे, मग कसं?
ते असले तरी पण त्यांनी करायला पाहिजे. आता उभं राहिले पण तो ह्यो अधिकार त्याला होता करायचा, अजितदादाला अधिकार होता का नव्हता?
बर बर बर. बरोबर.
मग
मग आता तुम्हाला काय वाटतं बा, कोण खासदार सुप्रिया सुळेच व्हावे असं वाटतंय?
सुप्रिया सुळे यायला पाहिजे.
मग आता एक संधी समजा सुनेत्रा पवारांना द्या असं म्हटलं जातंय, विकास होईल, गुंजवणीचं पाणी येईल.
काय होतं ते नाही करणार, त्यांचं काम नाही करणार, नाही करणार, नाही करणार.
नाही.
की तुम्हाला नाही केलं पुढे काय करणार आहे?
बरं.
आता काय म्हणली ती मी सोन्याचे purandar ला हे करीन. आता सोन्या अजून तुम्हाला करता नवऱ्याला नाही करता आलं तर ही कवा करणार आहे सोन्याची लंका? सांगा करते करी
बरं. काय तुम्हाला काय वाटतं?
नाही, पण ती काय चुकीचं बोलते, मतापुरतं बोलते ती, बाकी नाही.
हा, हा, हा.
मग झाले खालास.
हम्म,
आता काय, आता कसं पाणी आणाय गुंजवणे किती वर्ष झाले आणि आता म्हणजे आणणार, आता काय आणणार आहे?
हम्म.
आता निवडणुकीला म्हणजे झाले खाला संपलं, पाच पाच पुढले वर्ष 5 वर्षाला गेले त्याचं निकाल आहे.
हम्म.
म्हणजे
ते काम बरोबर का अजित पवारची चुकी झालेली, म्हणजे कर्ज माफ केलं असताना अजित पवारला इथे आता सोन्यात आला माने मतदान झालं असतं.
हम्म. म्हणजे कर्जमाफी जर केली असती तर झालं असतं.
मतदान चिकार मिळालं असतं purandar तालुक्यात, मग समतोल मिळालं.
हो.
ही चुकी केली अजित पवार.
बरोबर. बरोबर.
थोडं काम करायला पाहिजे. आता ह्याचं नाही केलं जाऊ दे, मरू द्या.
हम्म.
आरशे
आता सुप्रिया सुळेंनी काय करावं वाटतं समजा आता अजून एक संधी दिली तर तुमची काय इच्छा आहे की एखादं काम राहिलंय काय कसं?
काय काय नाही, ती पाणी आणाय पाहिजे गुंजवणीच आहे.
कोणतं? गुंजवणीचं.
हा.
बर बर
तेवढं काम म्हणजे पूर्ण त्याला मुद्दे पाणी पाहिजे, पाण्याचं महत्व ज्यादा आहे.
बर.
मग ते मग सासवड बी समजा गाव बी झालं, पाणी प्यायचा प्रश्न मोठा सासवडला आहे.
हम्म.
आहे का नाही? पाण्याचं काय काय होणार सासवड काय नाही.
बरोबर. धन्यवाद. त्या बारामती लोकसभा मतदारसंघाचा प्रचार सध्या चाललाय निवडणुकीचा. काय वाटतं कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का बरं? सुनेत्रा पवार होतील असं नाही वाटत? काय अंदाज काय कशामुळे?
नाही म्हणजे त्यांचं कार्य करायचं एक नियोजन वेगळं आहे, ह्यांचं वेगळं आहे. या पहिल्यांदा उभ्या राहिले.
एक संधी द्या, माझ्या पसंतीचा खासदार द्या, गुंजवणीचं पाणी आणतो असं अजित पवार आता सभेत म्हटले सासवडच्या. मग काय वाटतं बाबा तुम्हाला?
गुंजवणीचं पाळी अशक्य आहे. अशक्य आहे ना, अशक्य आहे, येत नाही.
काय वाटतं? अशक्य आहे?
असे लय गेले म्हणून याच्या पाठीमागे.
बर.
आमचे खैरे बापू होते ना, त्याच वेळेला आला.
बर, आलं असतं ते.
आला.
बर.
पण ते काय नाही, ते काय राजकारणात वेगळं होतं ते. त्यावेळेला ते बाबा आढाव, परत तुमचे हे पवार साहेब, ते वेगळं होतं जरा. नाही तर गुंजवणीचं पाणी त्याच वेळेला आलं.
आलं असतं.
हो, 100%.
बर.
आणि बापूच्या काळातले सगळे धरण आहेत ना, धरण बापूच्या काळातले सगळे.
हा.
ते फक्त आता नाव यांचं झालंय, आम्ही केलं.
बर.
काय म्हणायचं मग?
म्हणजे काय वाटतंय सुप्रिया सुळे येतील?
सुप्रिया सुळे 100%.